हे बघा, कुठं आले मी? एकविरा देवीला आले. हाय गाईस, कसा सीन आहे बघा, सीन बघा, सीन कसा भारी आहे. ते काय ताट पण घेतलंय मी. हे बघा, बघू शकताय तुम्ही. हे बघा, हे कसं मस्त घेतलंय बघा. इथं सीन आहे कसा, हा बघा नजारा बघू शकताय. हे बघा कसा नजारा आहे मस्त. हे तुम्ही धरायला पाहिजे होता इकडून, म्हणजे मी दिसला असते. मागचा कॅमेरा केलाय ना.
हां हां चालेल, मी धरतो.
हाय गाईस, हे बघा खाली धरा.
बाय गाईस. हां, धरलं.
एकवीरा आईला आले बघा मी. बघा, बघू शकता तुम्ही गाईस, कसं सीन आहे बघू शकता तुम्ही मस्त.
बोला.
बघा दाजी आले, मुलगी आली, इकडं नातू आलाय,
मुलगी, ही मुलगी आली आमची.
नातू आलाय आमचा, जावई आहे तिकडं.
हे नातू आलाय, हे नातू इथं.
काय हसतोय. चला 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 गाईस, मग वर गेल्यास अजून एक सोडते तुम्हाला. हम्म. चला चला, कोण कोण जायचंय?
चला, बोला बोला ना.
चला तर मग आता गाईस पुढे गेल्यास दाखवते तुम्हाला.
हां, पुढं दाखवतं. हां,
कट करा.
एकवीरा देवी पण.
एकवीरा देवी आहे, एकवीरा देवी सांगितलंय त्यांना. बघा, बघू शकताय तुम्ही. आतमध्ये गेल्यास काढते, तुम्हाला दाखवते. हे बघा, हे मुलगा आहे. चला चला मग गाईस.